नमस्कार, मी श्वेता पवार, SITI TV लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये काल मराठा सेवा संघ जिल्हा परिषद शाखेच्या वतीनं रमजान निमित्त रोजा इफ्तारचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते शिक्षण अधिकारी कादर शेख यांना खजूर भरवून रोजा सोडण्यात आला. याप्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, प्रसाद बेरकले, अमोल जाधव, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, संतोष कुलकर्णी, मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष जी. के. देशमुख, मराठा सेवा संघाचे शहराध्यक्ष सूर्यकांत पाटील, मराठा सेवा संघाचे अध्यक्ष अविनाश गोडसे, सूर्यकांत मोहिते, अनिल जगताप, सुहास चेळेकर, कामगार नेते अशोक इंदापुरे, राज्य उपाध्यक्ष महसूल कर्मचारी संघटना शंतनू गायकवाड, सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाचे कार्यकारी अध्यक्ष रणजित थिटे, नागेश भाकरे, जुनी पेन्शन संघटनेचे जिल्हाध्यक्ष राम शिंदे, आशिष चव्हाण, कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष राजेश देशपांडे, राज्य सहसचिव दिनेश बनसोडे, आरोग्य संघटनेचे समीर शेख, संतोष जाधव, रणजित गोडके, सुधाकर माने देशमुख, चेतन भोसले, रोहित घुले, विकास बांगे, VVP engineer कॉलेजचे प्राचार्य संतोष माने, दयानंद निसळ, संतोष शिंदे आदी उपस्थित होते.
एक कुटुंब म्हणून हिंदू मुस्लिम असं काही भेदभाव न ठेवता सर्वांनी एकत्र येऊन आपण हे कार्यक्रम आयोजित केलेले आहे, त्याच्याबद्दल सर्वांना शुभेच्छा. आणि असेच आपण पुढे पण जाऊन एक टीम म्हणून काम करावं लागते. असं केलं तर आपले मधले जे काही भेदभाव असतात ते आपण आणखीन कमी करून पुढे एक टीम म्हणून काम करायचं. जसं शेख साहेबांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असू द्या किंवा होळी दिवाळी असू द्या, त्याच्यात सर्व आपले मुस्लिम बंधू पार्टिसिपेट करतात. तसेच आपण पण आता इफ्तार आणि रमजानच्या महिन्यात आपले जे काही कार्यक्रम असतात त्याच्यात आपण पण पार्टिसिपेट करतो. असेच पुढे आपण एका धर्माचा किंवा आपले धर्माचे वेगळे आहेत आणि दुसरे धर्म वेगळे असं काही मनात आणि डोक्यात न ठेवता आपण पुढे जर गेलो आपले जिल्हा परिषदसाठी, आपल्या आजूबाजूच्या समाजासाठी तसेच देशासाठी आपण सर्वात चांगलं काम करू शकतो. असेच आपण सर्वांनी पुढे जाऊन काम करणार असा अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना परत रमजान महिन्याच्या शुभेच्छा.